नमस्कार, मी मिलिंद कांबळे. आमच्या वज्रेश्वरी गावामधल्या ग्रामपंचायत वार्ड नंबर दोनमध्ये उभा आहे. आता बरेच दिवस मी इथून जातो, माझा लहान मुलगा इथून जातो किंवा माझ्या बाजूला संतोष पाटरेचं घर आहे, योगेश पाटरे, संतोष पाटारे, बाजूला फक्केंचं घर आहे आणि त्या या ताई काय आहेत अंगणवाडीच्या, हा शिंदे ताई राहतात तिथं, शांती यांची ती लहान लहान मुलं आहेत त्या गल्लीमध्ये.
शिंदे. शिंदे ताई.
बरेच दिवस ह्या खालून, ह्या पेवर ब्लॉकच्या खालून, रमा दाखव, हे कोणाचं गटार लिकेज आहे दिसते काय? ही सगळी दुर्गंधी या गल्लीमध्ये पसरली. रमा इकडे हा हो पडाल तेच ना. बघितली घाण कशी आहे. आता शिंदेबाई वयस्कर आहेत, तिथं राहतात. ये इकडे, ये इकडे. ती बाई चालले बघा, बघितला या शिंदेबाई आमच्या सांभाळून चालत पाय, म्हणजे पडला तर इथं कुठेतरी फ्रॅक्चर व्हायचा, खुबा बा उडका उडका फ्रॅक्चर व्हायचा, त्यांचं वय जास्त आहे. म्हणजे आता हे मी दाखवल्यानंतर मागे मागच्या आठवड्यात काहीतरी रमा आपला रमाने पण व्हिडिओ टाकला होता, त्या तो व्हिडिओ पण बघितला, कोणी कोणी प्रतिक्रिया दिली नाही. आता मला व्हिडिओ टाकायची का गरज येते, थोडा पुढे मला व्हिडिओ, मला काम धंदा नाही का कुठला. माझ्या मुलाला मी रोज माझी बायको इथून घेऊन जात असते, पाय असे साडी वर करून ते पोराचे बूट सांभाळून इथून घेऊन. अक्षरशः घाण, एवढी घाण बेकार आहे, याच्यामध्ये पटकन डेंग्यूचे मच्छर होतात. म्हणजे ही व्हिडिओ टाकल्यानंतर सगळ्या गावाला माहिती आहे ह्या गल्लीमध्ये अशी अशी घाण आहे. त्या सरपंचापासून उपसरपंचापासून तर तुमचे सदस्य आहेत या वार्डचे कोण आहेत ते त्यांना माहिती आहे. त्या वार्डच्या सरपंचांनी येऊन बघावा. म्हणजे जास्त मोठा प्रश्न नाही, साधारण प्रश्न आहे. ते पाणी ड्रेनेजचा तिकडचा कुठून तरी येते, कोणाचा येते मला ते पण माहीत नाही मला. ते येते त्याची विल्हेवाट लावायची कुठेतरी त्या गटारात समोर गटार केली त्या गटारात सोडायचा. हे एवढा साधा सुद्धा काम ह्या ग्रामपंचायतला करता येत नाही. तर तुम्ही ग्रामपंचायतीवरती बसले कशा करता?
तुम्हाला कोण एक तर गावात कोण विचारत नाही. आता सगळी सुशिक्षित लोक आजूबाजूला जाऊन प्रत्येकाने जाऊन बसा ग्रामपंचायतमध्ये, हे आमचं करून द्या, करून द्या म्हणजे आम्ही जाऊन बसायचं. तुम्हाला निवडून देणार दिलाय कशासाठी आम्ही? आमची कामं करण्यासाठी. म्हणजे तुम्ही येऊन स्वतः प्रत्येक वॉर्डमध्ये फिरून बघायला पाहिजे कुठं कुठं काय काय आहे. सर्व साधारण काम आहे ड्रेनेजचं, ते तुमच्याने होऊ शकत नाही. काय ब गावाची प्रगती काय करणार आहेत तुम्ही? एवढी दुर्गंधी ही कुठल्या आजूबाजूला तर दुर्गंधी आहे कचऱ्याची, त्यात काय विल्हेवाट कचऱ्याचा प्रश्न कोणी सोडवलाच नाही. मी बोंबवर म्हणून थकलो. पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, इथल्या पार्किंगचा प्रश्न आहे, रस्त्याचा आहेच आहे. हे सगळे प्रश्न घेऊन घेऊन दोन हजार पंचवीसपर्यंत आपण चाललोच चाललोय. इथला कधी नेता सुशिक्षित तयार होईल इथला जो तो आपापल्या पक्षाचा झेंडा घेऊन चाललाय पुढं, जो जो आपली संघटना, अरे संघटना पक्ष मरू द्या चुलीत, ज्या मतदारांनी तुम्हाला मत देऊन ज्या खुर्चीवर बसवलंय त्याच्यासाठी निदान काम करा. शासन पैसे येते, आमच्या घरातून पैसे घेतात तुम्ही, ते छोटी छोटी कामं तर करा. मी व्हिडिओ काढल्यानंतर तो दुसऱ्यांना लोकांना बोलत सुटतात, त्याला लाईक केला, त्या मिलिंद कांबळेला लाईक केला, मी काय चुकीचं बोलतोय? आहे ते तुम्हाला दिसते ते दाखवतो आणि सगळ्यांनी बघितलेलं आहे, त्याच्यावर तुमची का बोलती बंद होते? याच्यावर त्याचा काय उपाय करायचा दोन दिवसात करा, याच्यावर उपाय झाला पाहिजे. आता मी पुढचं काय बोलत नाही, काय बोलतो रमा बोल,
पुढची व्हिडिओ आपण दाखवू.
आता पुढे दाखवतो तुम्हाला. हे सगळं मोरी बिरीचं पाणी दिसतंय.
संडाशीचा पण येतो.
हे मनोजचं घर आहे इथं, हे मनोजचं आहे ना, हे मनोजचे वयोवृद्ध वडील आहेत.
म्हणून
बाबा किती वय आहे आता?
ब्याऐंशी.
ब्याऐंशी, एटी टू वर्षाचे आहेत मनोजचे वडील. या दुर्गंधीमध्ये कुठला इन्फेक्शन झाला, लहान मुलं आहेत दोन, आजी आजारी आहे घरात,
आजी आजी आजारी आहे. तिचं चालू आहे दवाखाना.
वास दुर्गंधी येते ना, पाण्यात दुर्गंधी किती येते ते बघायला नको ग्रामपंचायतनी, आपण सांगायला पाहिजे त्यांना.
हो हो.
म्हणजे अशा परिस्थितीत कोणी न बोलता बोललं तर त्याला कुठला तरी प्रेशर आणलं जाते आणि माझ्यावर प्रेशर आणून दाखवतो, मी कोणाला बापाला घाबरत नाही. तुम्हाला सांगतो, हे काम कधीपर्यंत करता? हे बघ, ही पंचायतची गटार, ही आमच्याच पैशातून खोदलेली गटार आहे. ही परिस्थिती आता पावसाळा संपलाय, गटारामध्ये माती तशीच आहे, पाणी कुठे जाणार आहे ते? तर तुम्हाला बसवलं कशासाठी ग्रामपंचायतमध्ये? तुम्ही करता काय?
सरपंच एकटाच जबाबदार नाही याला, सगळ्यांनी मिळून सगळं गाव फिरा ना, कुठं कुठं छोटे छोटे प्रश्न सोडवा. अरे एवढी पण अक्कल नाही आहे तुम्हाला? तर तुम्हाला यात्रेच्या ते पाणी कुठं लावायचे पैसे घ्यायचे फक्त, त्यासाठी बसवलाय. रस्ता कुठून जाणार आहे, पाईपलाईन कुठून जाणार आहे, एवढ्यासाठीच तो ग्रामपंचायत बसता का तुम्ही? लवकरात लवकर हे काम करून द्या. मी ग्रामपंचायतला परत एकदा सांगतो, तर परत मी सगळ्या गावाला घेऊन आंदोलन करेन. आता नाही होतं त्या ज्या त्या वार्डमध्ये जे जे असे प्रश्न आहेत ना त्यांना बरोबर घेऊन आंदोलन करेन. धन्यवाद.